मी तुम्हाला 32 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग दाखवणार आहे. ती तुम्ही व्हिडिओ स्किप न करताना बघा. ज्यांना मनापासून इच्छा आहे का आपल्याला ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित आलं पाहिजे, शोल्डर उतरली नाही पाहिजे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यातून तुम्हाला शिकायला भेटेल आणि परफेक्ट कटोरी तुम्हाला काढता येईल, परफेक्ट माप काढता येईल. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या ब्लाऊजची छाती आहे 32, कंबर आहे 28, बाही आहे 3.5, दंड आहे 11 आणि गळा मागचा आहे 10.5, पूर्ण उंची आहे 13.5. तर मैत्रिणींनो, मी आधी ह्याच्यावर मार्किंग करून घेतलेले आहे, कारण व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून मी तुम्हाला ते पूर्ण दाखवणार आहे. तर बघा, ही जी अर्धा इंच घेतली ना, ते आपली काजपट्टी बटनपट्टीसाठी एक्स्ट्रा घेतलेली, ते ह्या मापात आपण घ्यायची नाही. तर बघा, ही पूर्ण उंची आहे 13.5, 1 इंच मी ॲड केलं आहे म्हणजे 14.5 झालं. आपली शोल्डर इथून पकडायची, ही बघा इथून 5.25 आले. मुंडा खोले घेतले 5.25 आणि हे माप घेतलं आहे छातीचा चौथा 8 आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा म्हणजे झाले हे 9.5. आता इथे घेतलं आहे, आपली कंबर आहे 28, मग 28चा चौथा भाग 7 आला, त्याच्यामध्ये 1 इंच टक्ससाठी आणि हे 1.5 इंच आलं आपलं शिलाई मार्जिनसाठी. तर बघा मैत्रिणींनो, पहिला आपण मुंडा किती घ्यायचा, मुंड्याचा मागचा भाग 1 वर घेतला आहे मी आणि पुढचा जो मुंडा सेप आहे तो पाऊणवर घेतला, म्हणजे ह्या मापाच्या पाव इंच कमी घ्यायचा पुढचा माप, बरोबर. आता आपल्या गळा रुंदी आली, ही बघा गळा रुंदी इथून घेतली आहे 2 इंच, पुढचा गळा 6चा घेतला आहे, इथे पण मी 2 इंच घेतलं आहे आणि हा सेप दिला आहे, बरोबर. आता आपण क्रॉसपट्टी बघायची, क्रॉसपट्टी इथून द्यायची 2.5 इंच आणि हे जे अर्धा इंच घेतलं आहे ना मी एक्स्ट्रा, ते आपण क्रॉसपट्टी शिलाईसाठी घेतलेली आहे, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं. पण आता काढताना इथून घ्यायचं, आता इथून पण 2.5 इंच घ्यायचं. आता हा हे जॉईन करून घ्यायचं अडीच अडीच इंच. आता हे मैत्रिणींनो अडीच अडीच इंच ही रेषा मारून घ्यायची. इथे पुढे क्रॉस म्हणजे क्रॉस पट्टीसाठी आपण इथे 1 इंच घ्यायचा. आता हा भाग इथून असा असा जॉईन करायचा.
हा बघा, हा इथे जॉईन केला. आता कटोरीसाठी हे माप इथून घ्यायचं, कारण इथूनच जर घेतलं ना तर ही एवढा अर्धा इंच वाढतो, त्याच्यासाठी इथून घ्यायचं हे 4.75, 4.75वर पॉईंट करायचा. इथून ह्या पुढच्या मुंड्यापासून 2.25वर पॉईंट करायचा आणि इथून इथे 4.75वर पॉईंट करायचा. आता हे तिन्ही पॉईंट असे हलक्या हाताने असे शेप येईल असा जॉईन करून घ्यायचे. हे सारखे जॉईन करून घ्यायचे. आता ही जी मैत्रिणीने अर्धा इंच आहे ना, आपली क्रॉसपट्टी इथूनच आले, हे अर्धा इंच आहे ना ते आपली शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे दुसरीकडे घेऊन आपल्याला वाढवण्याची गरज नाही. आता ही आपली फिक्स क्रॉसपट्टी झाली. तर आता आपण पहिला पुढचा मुंडा कट करून घ्यायचा, सॉरी मागचा मुंडा पहिला कट करून घ्यायचा. आता ही अशी कटिंग द्यायची. आता इथे पुढच्या मुंड्याला पण शेप देऊन घ्यायचा. पुढच्या मुंड्याला शेप दिला. आता हे दोन्ही भाग वेगळे करायचे. झालं. हा मागचा भाग, हा पुढचा भाग. आता गळ्याला शेप, गळा कट करायचा. आता ही आपली क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची.
हे भाग आपण साईडला ठेवू. आता आपण पहिला मागचा भाग बघू. मागचा भाग आपण जे शिलाई मार्जिनसाठी योगपट्टीला आणि कटोरीला जास्त घेतलेला भाग ना, तो पहिला कटिंग करून टाकू, कारण दोन्ही भाग सारखे काढले ना म्हणून त्याच्यामध्ये जो आपण पुढच्या भागासाठी एक्स्ट्रा घेतलेला ना तो आपण कट करून टाकायचा. हे कट करून टाकले. आता तुम्हाला मी दाखवते. ही बघा आपली 5.25ची शोल्डर आली, बरोबर ना? आणि ही उंची आपली 14.5ची आली, बरोबर. आता आपण गळ्यासाठी इथे पण 2 इंच घ्यायचा. 10.5चा गळा आहे ना, मग 11चा घ्यायचा, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. हा बघा, इथे पण 2 घ्यायचा. तुम्हाला जर रुंदा पाहिजे असेल तर 2.5-3 वर घेऊ शकता. मी इथे म्हणजे खोल आहे म्हणून एकदम पसरट व्हायला नको म्हणून मी इथे 2, खाली पण 2च पकडला आहे. आता हा गोल गळ्याचा गोल गळ्यासाठी आपण शेप द्यायचा. तुम्हाला जर असा पसरट पाहिजे असेल तर तुम्ही इथून असा पसरट असा असा देऊ शकता. आता हा गळा कटिंग करून घेऊ. जास्त पसरट नाही पाहिजे तसला तर असा कटिंग करायचा. आता इथे थोडी शोल्डर उतरू नये म्हणून थोडा क्रॉस कटिंग द्यायची थोडी. हे बघा, हे अशी कटिंग दिली तर मग आपली शोल्डर उतरत नाही. तसंच ह्याला पण तसंच करायचं, थोडा क्रॉस भाग द्यायचा इथून असा, आपली शोल्डर अजिबात उतरणार नाही. हे झाले मागचे पुढचे भाग. आता आपण कटोरी बघू. आता ही कटोरीसाठी आपण थोडा इथे कट करून घ्यायचा भाग. हा बघा, एवढा कट करून घ्यायचा. आता आपली कटोरी जशी आहे तशी आखून घ्यायची.
कटोरी जशी आहे तशी आखून घ्यायची. थोडा थांबवलं. ही बघा, कटोरी जशी होती तशी मी आखून घेतली, बरोबर. आता ह्या कटोरीचा मध्य आला इथे, बरोबर. आता इथे घ्यायचा थोडं, आपल्याला शिलाई मार्जिनसाठी जेवढा पाहिजे तेवढा इथे घ्यायचा वाढून, इकडनं घ्यायचा. तुम्हाला कटोरी मोठी पाहिजे तसेल थोडी तर सव्वा घ्या, लहान पाहिजे तसेल तर मग एक घ्यायचा. आता मी इथे थोडी मोठी पाहिजे म्हणून 1.25 इंच घेतला आहे. इथून इथे घ्यायचा 1.5 इंच. आता हे भाग जॉईन करून घ्यायचे. हे इथे माप 4.75 येतं ना, तर इथे पण तेवढंच आलं पाहिजे, बरोबर. हा पॉईंट बरोबर आपला आहे. ही झाली आपली आता कटोरी तयार. आता ही कटोरी आपण कटिंग करून घ्यायची. ही बघा, ही कटोरी आता आपण दुप्पट दुमडून घ्यायची. इथून इथे द्यायचा 1.5 इंच आणि इथून इथे द्यायचा, जास्त टोक यायला नको म्हणून 3 इंच. ही बघा, आपली कटोरी झाली तयार. ही झाली आपली 32 साईज कटोरी. चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.